त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त विठ्ठल मंदिरात गोपाळकाल्याचं आयोजन करण्यात आलं. पुण्यात नव्यानं समावेश झालेला नांदेडगाव, शिवणे, कोंढवे धावडे गावात ठिकठिकाणी गोपाळकाल्याचं आयोजन करण्यात आलं. या भागातील सामाजिक कार्यकर्ते व भाजप पक्षाचे सदस्य संदीप पोकळे यांनी आपल्या भागातील विठ्ठल मंदिरांना सदिच्छा भेटी देऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थ नागरिक भजन कीर्तनात दंग झाले होते. गोपाळकाल्याच्या कीर्तनानंतर भाविकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला. वारकरी संप्रदायाची अनेक वर्षांची परंपरा आजही पुण्याच्या आजूबाजूच्या गावात तितक्याच मनोभावे निभावली जातीये.
सांगितलंय. जे परमात्म्याचे सहा प्रकाराचे अवतार आहेत त्यातला परिपूर्णतम अवतार कृष्ण अवतार आहे. मग कृष्ण अवतारात चरित्र केलं तेवढंच सांगावं का हो? गोकुळातलं सांगता, द्वारकेतलं मथुरेतलं का सांगत नाही? याचंही वर्णन सांगतो. परमात्म्याने बालवत लीला केल्या फक्त वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत, आणि बाराव्या वर्षापर्यंतच गोकुळात राहिले. म्हणून गोकुळातलं जे चरित्र आहे ते पूर्ण सत्वगुण प्रधान आहे, भक्ती प्रधान आहे, म्हणून गोकुळातलं चरित्र सांगावं. आणि मथुरेतील किंवा द्वारकेतील जे चरित्र आहे ते रजोगुण आणि तमोगुणाने युक्त आहे, म्हणून ते चरित्र काल्याच्या कीर्तनात सांगू नये असा एक नियम आहे. मग काल्याच्या कीर्तनात चरित्र कोणतं सांगावं? चरित्र ते उच्चारावे. वा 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 वा, चरित्र ते उच्चार. मलाही असं वाटतंय अजून एक तिसरा मांडावा आपण बी वाजवावं. चरित्र ते उच्चारावे, देवे केले किंवा केले देवे गोकुळे, देवा गोकुळात जे चरित्र केलं तेच वर्णन करावं, इतर वर्णन करू नये. का हो? का वर्णन वर्णन करण्याचा फायदा काय? तर फायदा तो असा, ज्ञानोबाराही सांगतात, ज्ञानोबाराय म्हणतात जय कृष्ण होई जे आपले मन, कृष्णाचे होई जे आपले अंतःकरण, संकल्पाचे अंगण ओळगती सिद्धी. ज्या स्वरूपाचं तुम्ही ध्यान कराल ते स्वरूप तो परमात्मा आपल्याला देत असतो. येते का पहा लक्षात. जसं भृगुटी काय भिंगुरटी त्या आळी जशी भिंगुरटीची ध्यास घेते आणि आळी जशी भिंगुलटीची ध्यास घेते आणि एक दिवस तीच आळी भिंगुलटी बनते, तसं परमात्मा कृष्णाचं चरित्र आपण अवलोकन करून त्याचं ध्यान मनन पूजन चिंतन करून आपणही कृष्णरूप होतो, ज्ञानोबाराय सांगतात. किंवा अजूनही अजूनही किती प्रकाराने वर्णन सांगता येते. परमात्म्याचं जे जे काही स्वरूपाचं ध्यान कराल तो परमात्मा आपल्याला देतोच आहे, ते स्वरूप आपल्याला देतो. म्हणून हरिपाठात वर्णन आहे की नाही, चतुर्भुज नर होऊन ठेले. पुढं काय, पुढं काय, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. म्हणजे परमात्म्याच्या चतुर्स्वरूपाचं चतुर्भुज स्वरूपाचं ध्यान करावं. दधिघृत भक्षुनी तमाल नीले नवल केले साजनी. हे काय लवकर येत नाही, <laughs> हे नाही परमात्मा असं काहीतरी होत. <laughs> दधी घृत भक्षुनी तमाल नीले, परमात्म्याने नवल केलं. काय केलं? अहो इतर अवतारांमध्ये त्याला दही दूध खाता आलं का? कृष्ण अवतार सोडून इतर अवतारामध्ये दही दूध खाल्लं का? नाही. मग दही दूध खाण्यासाठी अवतार जो धारण केला तो कृष्ण अवतार परमात्म्याने दधिघृत बक्षून रांगताना अजून काय केलं? रांगता रांग रांगत रंगणे चोरीत लोणी, किंवा रंगणी रांगत गुलगुला बोलत असुर रुळत चरणातरी. परमात्मा रांगू लागलं, रांगू लागला हा अंगणी, हा रांगू लागला हा अंगणी, रांगू लागला हा अंगणी, माथा जाऊळाची वेणी, माथा जाऊळाची वेणी वेणी. रांगू लागला हा अंगणी, माथा रांगतो परमात्मा रांगू लागले. यशोदे मैयाच्या घरी नांदताय नांदतायत रांगतायत, कधी उठून लडखडत पडतायत, कधी हे लीला आहेत परमात्म्याच्या. यशोदा मैयाला विशेष माया करून दाखवतात परमात्मा. आणि एक दिवस रांगत असताना उठून कसं तरी धावत पळत असणारा भगवान परमात्मा यशोदा मैया त्या दिवशी मंथन करतात. मंथन करीत असणाऱ्या यशोदा मैयाच्या जवळ आणि परमात्मा गेले आणि तो जे मंथनाचं पात्र जो जो मोठा डेरा आणि तिथं त्याचा काठ धरून उभे राहिले. यशोद्याला सांगतात, आई आई काय रे कृष्णा? आई मला ते घुम दे ना. अरे घुम नाही, तुला लोणी देते, साखर देते, घुम काय मागतो? आई त्याच्यात ती घुम आहे, ते घुम काढून दे. अरे घुम नाही रे मिळत, घुम तो आवाज येतोय, आवाज तुला कळतंय की नाही? अगं आई तुम्हाला घुम पाहिजे. याने हट्ट धरला, मला घुमच पाहिजे. आणि मग आई देत नाही, आई मंथन करते. यानं काय केलं, यशोदा मैयाच्या हातातला रवी आणि तो दोर आपल्या हातात धरला आणि यशोदा मैया सांगते, सोड काना रवी दोर मथिल्या देते मी, मथिल्या देते. सोड काना रवी दोर मथिल्या देते मी, मथिल्या देते. हा कृष्ण सांगतो, कृष्ण म्हणतो, बया मजते दे आई मजते दे, डेरा घुम घुमते, डेरा घुम घुमते. बया मजते दे आई मजते दे, डेरा घुम घुमते, डेरा घुम घुमते.
मज दे दे आई मज दे दे डेरा घुम घुमते, डेरा घुम घुमते. आई मज दे दे आई मज दे दे डेरा घुम घुमते, डेरा घुम घुमते.
किंवा आपल्या त्या गोदावरी ताईंनी म्हणलेली गवळण बघा ना. सो.